गोष्ट आहे 2016ची. अमेरिकन अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये रशियाने हस्तक्षेप केल्याचा डोनाल्ड ट्रम्प यांनी आरोप केला होता. हिलरी क्लिंटन निवडून याव्या म्हणून हा हस्तक्षेप केला गेला असं त्यांचं म्हणणं होतं. पण प्रत्यक्षात ट्रम्प निवडून यावे म्हणूनच रशियाने हस्तक्षेप केला असे आरोप झाले. 2 वर्ष याची चौकशी चालल्यानंतर 2016 सालची अध्यक्षीय निवडणूक जिंकण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रचार यंत्रणेनं रशियाशी संधान साधल्याचा कुठलाही पुरावा नाही असे अमेरिकेतील विशेष वकील रॉबर्ट म्युलर यांनी काँग्रेसला सादर केलेल्या अहवालात म्हटलं आणि या आरोपांमुळे अध्यक्षपदाच्या कारकिर्दीवरती 2 वर्ष सावट पडलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांना दिलासा मिळाला होता. कट टू परत एकदा डोनाल्ड ट्रम्प निवडून आलेले आहेत. त्यांनी युक्रेन युद्ध थांबवण्याची घोषणा केलेलीच होती आणि त्याच्यानुसार दोन्ही देशांनी एकाएकी युद्धबंदी लागू सुद्धा केली आणि मग ट्रम्प रशियाला चर्चेच्या टेबलावरती घेऊन येऊन अजून काही निर्बंध लादतील असं वाटत असतानाच ट्रम्प आणि पुतीन यांच्यातील मैत्री दिवसेंदिवस वाढत चाललेली आपल्याला दिसून येते. आता असं म्हणण्याचं कारण आहे, ट्रम्प यांनी हे युद्ध सुरू केल्याबद्दल युक्रेनलाच दोषी ठरवलेलं आहे. इतके दिवस रशिया दोषी आहे म्हणून अमेरिकेच्या पुढाकारानं जगभरातल्या देशांनी रशियावरती निर्बंध लादले, पण आता युक्रेन कसा चुकला हे ट्रम्प सांगताना दिसून येत आहेत. यात पुढे जात आता रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी अमेरिकन कंपन्यांना रशियासोबत व्यवसाय करार करण्याची ऑफरच देऊन टाकलेली आहे. आज आपण माहिती घेणार आहोत ट्रम्प आणि पुतीन यांच्यातील वाढत्या मैत्रीची आणि ट्रम्प यांनी रशियाच्या बाजूने घेतलेल्या निर्णयांची सुद्धा चर्चा करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. एकीकडे ट्रम्प आणि पुतीन यांची मैत्री वाढलेली असताना इतके दिवस ज्यांची अमेरिकेसोबत मैत्री होती त्या देशांनी अमेरिकेच्या नवीन अध्यक्षांच्या भीतीनं त्यांच्या संरक्षणावरील बजेटमध्ये वाढ केल्याचं आपल्याला दिसून येते. याचं उदाहरण अगदी ताजं द्यायचं म्हटलं तर डेन्मार्कचं उदाहरण आपण देऊ शकतो. डेन्मार्कनं रशिया आणि अमेरिका या दोघांविरोधात आपली सुरक्षा मजबूत करण्यासाठी त्यांच्या संरक्षणाच्या बजेटमध्ये 3% वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. डेन्मार्कनं गेल्या 50 वर्षामध्ये संरक्षणावरती केलेला यावेळेसचा हा सर्वाधिक खर्च आहे. अमेरिकेचं युक्रेनबद्दल बदललेलं धोरण जे दिसून येते त्याच्यामुळं डेन्मार्कनं हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जाते. अमेरिकेने रशियासोबत सीज फायरच्या सुरू केलेल्या चर्चेमध्ये युक्रेनला बाहेर ठेवलेलं आहे. रशिया आपल्याला धोका निर्माण करू शकतं याची जाणीव डेन्मार्कला अमेरिकेनं उचललेल्या पावलामुळे झालेली आहे. इतकंच नाही तर अमेरिका नाटोतील युरोपियन देशांच्या संरक्षणाची जबाबदारी आता येणाऱ्या काळामध्ये रशियावरती सोडू शकतं किंवा त्या त्या देशांवरती सोडू शकतं. जर युक्रेनमधलं युद्ध संपलं किंवा थांबवलं गेलं तर पुढील 2 वर्षामध्ये रशिया बाल्टिक सागरी क्षेत्रामध्ये किंवा जे नाटो देश आहेत त्यांच्यासाठी धोका ठरू शकतं आणि त्याच्यामुळंच डेन्मार्कनं त्यांच्या संरक्षणाच्या बजेटमध्ये वाढ केलेली आहे, संरक्षणामध्ये गुंतवणूक करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. इतके दिवस अमेरिकेवरती अवलंबून असलेल्या या देशानं संरक्षण क्षेत्रामध्ये गुंतवणूक केलेली दिसून येत नव्हती, त्याच्यामुळं त्यांच्याकडे फायटर प्लेन नाही आहेत, वॉरशिपसुद्धा नाही आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांना याच्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागू शकतो. डेन्मार्क किंवा इतर जे देश आहेत त्यांच्या नजरेतून पाहिल्यास ट्रम्प, पुतीन आणि शी जिनपिंग यांच्यामध्ये खूप फरक नाही असं आपल्याला दिसून येतं. आता पुतीन असू द्या, ट्रम्प असू द्या किंवा शी जिनपिंग असू द्या, या सर्वांना असं वाटतं की फक्त आम्हीच आमच्या देशाचं आणि आमच्या नागरिकांचं तसंच बाकीच्या देशांचं सुद्धा भलं करू शकतो, तसा त्यांचा आत्मविश्वास सुद्धा आहे. ट्रम्प यांनी पुतीन यांच्या बरोबरीने वागणं अपेक्षित नव्हतं, तसं कोणी गृहीत सुद्धा धरलेलं नव्हतं. रशिया विरोध या एकमेव कारणामुळं अमेरिका जगातील क्रमांक 1चं राष्ट्र बनलेलं आहे असं मानणारा फार मोठा गट आहे. या दोघांतील स्पर्धेमुळं जग दोन गटामध्ये विभागलं गेलेलं होतं. अमेरिकेचे ट्रम्प पुतीन यांच्यासोबत जाणार जर का असतील किंवा त्यांच्या पद्धतीने जर का वागणार असतील तर जगासमोरील, अमेरिकेसमोरील अडचणी येणाऱ्या काळामध्ये वाढणार आहेत. आता ट्रम्प आणि पुतीन यांची मैत्री वाढलेली आहे ते पण आपण बघू. ट्रम्प यांनी झेलेन्स्कीला जोकर म्हटलेलं आहे आणि आता त्यांना कोणत्याही पद्धतीची मदत मिळणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे. अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांनी सुद्धा मागं म्हटलेलं होतं की युक्रेनच्या सुरक्षेची जबाबदारी युरोपियन देशांची असेल. हेगसेथ हे सुद्धा म्हणाले होते की डोनाल्ड ट्रम्प यांची इच्छा आहे की युक्रेनला लष्कर वाढवण्यासाठी किंवा आर्थिक मदत करण्यासाठीची जबाबदारी युरोपियन देशांनी घ्यावी. याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळामध्ये अमेरिका युक्रेनला सहकार्य करणार नाहीये. आता पुतीन आणि ट्रम्प यांची दोस्ती जुनी आहे असं दिसतंय. 2016 पासून याची चर्चा झालेली आहे. मी सुरुवातीलाच या संदर्भातला किस्सा सुद्धा सांगितलेला आहे. गेल्या 3 वर्षांपासून म्हणजे अगदी स्पेसिफिक जर का सांगायचं म्हटलं तर 24 फेब्रुवारी 2022 पासून रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये युद्ध सुरू आहे. सर्व प्रकारचे प्रयत्न करून झाले होते, रशियावरती सर्व प्रकारचे निर्बंध लादून झाले होते, तरीसुद्धा युद्ध काही थांबत नव्हतं. आणि एके दिवशी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी फोनवरून चर्चा केली. डोनाल्ड ट्रम्प यांनी 3 वर्षापूर्वीचं धोरण आता अमेरिकेचं बदललेलं आहे असं सांगितलं आणि माझी पुतीन यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. पुतीन युद्ध कैद्यांची सुटका करणार आहेत आणि युक्रेनसोबतचं युद्ध थांबवण्यासंदर्भात त्यांनी सहमती दर्शवलेली आहे आणि ते चर्चा करायला तयार आहेत असं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी फेब्रुवारी 2022 मध्ये रशियाने जेव्हा युक्रेनवरती हल्ला केला त्यानंतर इतर युरोपियन देशांप्रमाणे युक्रेनच्या नाटो सदस्यत्वाला पाठिंबा दिला होता. आता हे सुद्धा धोरण आहे जे आहे अमेरिकेचं ते डोनाल्ड ट्रम्प यांनी बदललेलं आहे. या धोरणाबाबतही ट्रम्प यांनी पुतीन यांच्याशी चर्चा केली. रशियाने 3 वर्षापूर्वी कैदेत ठेवलेल्या मार्क फोजेल यांच्या सुटकेसंदर्भात पुतीन यांच्यासोबत त्यांनी चर्चा केलेली आहे आणि कैद्यांची अदलाबदली करण्यास पुतीन यांनी सहमती दर्शवली. म्हणजे ट्रम्प जे बोलतायत ते पुतीन ऐकतायत, पुतीन जे म्हणतायत ते ट्रम्प ऐकताना दिसून येत आहेत. आता अजून एक मुद्दा असा आहे की रशियासोबतचं युद्ध सुरू होऊन 3 वर्ष झालेले आहेत, म्हणून युक्रेनने युनायटेड नेशन्समध्ये एक प्रस्ताव मांडला. यात रशियाच्या हल्ल्याचा निंदा करण्याचा आणि युक्रेनमधून तात्काळ रशियन सैन्य माघारी घेण्यासंदर्भात मागणी करण्यात आलेली होती. या प्रस्तावावरती अमेरिकेने आपल्या जुन्या धोरणांच्या विरोधात जाऊन प्रस्तावाच्या विरोधात, अर्थात युक्रेनच्या प्रस्तावाच्या विरोधात मतदान केलेले आहे. भारत युनायटेड नेशनच्या महासभेतील या प्रस्तावावरील मतदानात सहभाग झालाच नाही. इतर 65 देशसुद्धा सहभागी झाले नव्हते. यात अमेरिका, इस्रायल आणि हंगेरी या देशांनी प्रस्तावाविरोधात मतदान केलेलं आहे. हा प्रस्ताव 93 मतांनी मंजूरसुद्धा झालेला आहे. सुरक्षा परिषदेतील 5 युरोपियन सदस्यांच्या समर्थनाशिवाय हा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. ही विशेष बाब आहे. म्हणजेच अमेरिका आणि रशिया यांची आघाडी आहे की ट्रम्प आणि पुतीन यांची आघाडी आहे, असा जो प्रश्न पडलेला आहे याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे की ट्रम्प आणि पुतीन यांची आघाडी आहे. यामुळं अमेरिकेतील जे रिपब्लिकन आहेत ते सुद्धा आता ट्रम्प यांच्या विरोधात व्यक्त होऊ लागल्याचं दिसून येतंय. ट्रम्प अति करतायत असा सुद्धा एक सूर आपल्याला दिसून येतोय. तरी पण ही फक्त सुरुवात आहे असं सुद्धा सांगितलं जातंय. आता पुतीन यांची बाजू सांगतो याच विषयातली. पुतीन म्हणतायत की जर अमेरिकन कंपन्यांची इच्छा असेल तर ते रशियाच्या ताब्यातील युक्रेनियन प्रदेशातील खनिज संसाधनांचे उत्खनन करण्यास मदत करू शकतात. यासोबतच त्यांनी रशियाच्या सायबेरिया प्रदेशात खाणकामाची सुद्धा अमेरिकन कंपन्यांना ऑफर दिलेली आहे. रशियाकडे युक्रेनपेक्षा कितीतरी पट जास्त दुर्मिळ खनिजे आहेत. येथे असलेल्या खाणी विकसित करण्यासाठी रशिया अमेरिकेसोबत काम करण्यास तयार आहे अशी डायरेक्ट ऑफर त्यांनी दिलेली आहे. युक्रेनला जी मदत केली होती अमेरिकेनं गेले 3 वर्ष, त्याच्या बदल्यात अमेरिका आणि युक्रेन यांच्यामध्ये खनिज संसाधनांसंदर्भातला एक करार अंतिम टप्प्यात आहे. या करारानुसार युक्रेन त्याच्या खनिज संसाधनामधून मिळणाऱ्या कमाईतून अमेरिकेला वाटा देईल. मात्र ही रक्कम किती असेल अजून काही स्पष्ट झालेलं नाहीये. यातील महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या करारामुळं युक्रेनला कोणत्याही मदतीची हमी मिळणार नाहीये आणि अमेरिकेवर कोणत्याही जबाबदाऱ्या लादल्या जाणार नाहीयेत. उलट भविष्यातील कोणत्याही रशियन हल्ल्यांना रोखण्यासाठी शांतता कराराचा भाग म्हणून युक्रेनला वेस्टर्न जे शस्त्र आहेत आणि पाठिंबा मिळायला हवा असा आग्रह झेलेन्स्की यांनी वारंवार धरला होता. तर त्याही त्यांच्या आग्रहाला काही किंमत देण्यात आलेली नाही. कोणतीही सुरक्षा हमी झेलेन्स्की यांना देण्यात आलेली नाही, हे विशेष आहे. थोडक्यात काय, ट्रम्प आणि पुतीन हे खूपच जवळ आलेले आहेत. त्यांच्यातली मैत्री दिवसेंदिवस सगळ्यांसमोर येताना दिसते आणि युरोप आणि युक्रेन आता एकटे पडल्याचं दिसून येत आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.